पेण ते शिर्डी साई सेवकांच्या पायी पालखी सोहळ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. पालखी सोहळ्याचे दहावे वर्ष, शेकडो साईभक्तांचा सहभाग. सालाबादप्रमाणे यंदाही पेण येथील साई सेवकांच्या पायी पालखी सोहळ्याचे भव्य आयोजन करण्यात आले असून यंदाच्या या सोहळ्याचे दहावे वर्ष आहे. पेण ते शिर्डी असा पायी पालखी प्रवास सतरा नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबर दरम्यान होत असून आज पालखीचे पेण येथून मंगल प्रस्थान झाले आहे. या पवित्र सोहळ्यात एकशे सत्तर ते एकशे पंचाहत्तर साई भक्तांनी सहभागी होत मोठ्या भक्तिभावाने साईचरणी प्रस्थान केले आहे. प्रवासादरम्यान असंख्य भक्तांचाही उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळत आहे. चोवीस नोव्हेंबर रोजी शिर्डी येथे साईबाबांचे दर्शन घेत पालखी सोहळ्याची सांगता होणार आहे. तर दत्तजयंती उत्सवानिमित्त चार डिसेंबर रोजी साई भंडारा आणि रक्तदान शिबिराचे आयोजन सकाळी आठ ते दुपारी तीन वाजेपर्यंत करण्यात येणार आहे. तसेच मुंबईतील कंदील बाबा भजन मंडळाचा भक्तिमय कार्यक्रमही आयोजित करण्यात आला असून भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन साई सेवकांकडून करण्यात आले आहे.
ओम साईराम. साई सेवकांची साईंची पालखी वर्ष दहावे पेण ते शिर्डी पायी पालखी सोहळा आज साजरा होत आहे. या पालखी सोहळ्यामध्ये एकशे सत्तर ते एकशे पंच्याहत्तर भक्तांनी सहभाग घेतलेला आहे. असंख्य पेणकर या पालखी सोहळ्याला उपस्थित राहून आमचं मंडळ वाढवलेलं आहे. तसेच या पालखी सोहळ्यासाठी असंख्य साई भक्तांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. गणेश गायकर दादा यांनी आम्हाला टी शर्ट दिलेले आहे. तसेच प्रकाश झावरे असतील, सुनील जाधव असतील, तसेच राजेश पिशिका असेल, अजून असंख्य पेणमधील जे साई सेवक आहेत, दानदाते आहेत, त्यांच्या आशीर्वादाने ही पालखी सोहळा पार पडत असतो आणि असंख्य साई भक्त या पालखी सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. तसेच चोवीस तारखेला बाबांचं दर्शन घेऊन ही पालखी सोहळा पुन्हा येऊन दत्त जयंती जो उत्सव आहे त्या उत्सवाला आपण साई भंडारा आयोजित केलेला आहे. त्या साई भंडाऱ्याला आपण रक्तदान शिबिर तसेच सायंकाळी कंदील बाबा भजन मंडळ कांदिवली यांचं भजन मंडळ ठेवलेलं आहे आणि सात साडेसात वाजता बाबांची आरती झाल्यानंतर महाप्रसाद साई भंडारा साजरा होणार आहे. तरी सर्व साई सेवकांनी आम्हाला इथे उपस्थित राहून आणि साई भंडाऱ्याला उपस्थित राहावी हे आम्ही त्यांना विनंती करतो. ओम साईराम.
आपण पाहत आहात शिवतेज समाचार.